Audio Jungle.
Hingoli Lok Sabha मतदारसंघातील औंढा नागनाथ येथे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार हेमंत पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मंगळवारी डॉक्टर बी डी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजश्री पाटील, पांडुरंग पाटील, जी डी मुळे, वसंत मुळे, अनिल देशमुख, राम नगरे, सुनील देशमुख आदी सह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राजश्री पाटील यांनी प्रचार कार्यालय उद्घाटन समयी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
केला. दादा पक्षाने खरोखर त्यांच्यावर अन्याय केलाय, त्यांना आमदार खासदार नाही, त्यांना पंतप्रधान करायला पाहिजे होतं. पंतप्रधान केला तरच त्यांना न्याय मिळाल्यासारखं झालं असतं असं मला वाटतं. पण आता पंतप्रधान व्हायचं आहे ही भावना कदाचित त्यांच्या मनात व्हावी म्हणून कुठून का होईना लोकसभेचं तिकीट मला मिळालं पाहिजे. मातोश्रीवर हद्दपार झालं, कारण छत्रपती शिवरायांनी शिकवण दिली, जो गद्दारी करेल पक्षासोबत त्याचा कडेलोट करायचा. शिवाजी महाराजांनी कधीही गद्दारांना आपल्या स्वराज्यात स्थान दिलं नव्हतं. गद्दारांना मृत्यूदंड ही शिक्षा असायची आणि मातोश्रीवर हाकलून लावलं हे मृत्यूदंडाच्याच बरोबरीचं आहे असं मला वाटतं. तिथे जमलं नाही, बीजेपीला जागा सुटली नाही, त्याच्यामुळे बीजेपीशी काही जमवून घेण्याचा प्रश्नच नव्हता. त्यानंतर आता जरी काँग्रेसची उमेदवारी दिसली तरी मला हिंगोलीच्याच लोकांनी सांगितलं, काही त्यांनी बीएसपी, एम I am सगळीकडे प्रयत्न करून बघितले का तिकीट द्या, तिकीट द्या, तिकीट द्या. कुठलाही पक्ष या उमेदवाराला तिकीट द्यायला तयार नव्हता, कारण यांचा स्वभाव सगळ्यांना माहीत झाला होता. कुठल्याही पक्ष तिकीट देत नव्हता. या ठिकाणी राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसची काय अवस्था होती? काँग्रेसनी जेव्हा आज ती उमेदवारी जाहीर झाली नव्हती, प्रत्येक पक्षातल्या प्रत्येक माणसाला वाटतं की मला तिकीट मिळालं पाहिजे. तसं काँग्रेसमधले अनेक दिग्गज होते, आज याचा फोटो यायचा, उद्या त्याचा फोटो यायचा, परवा त्याला वाटायचं की मला उमेदवारी मिळाली पाहिजे. हे सगळं चालू असताना याला मिळेल त्याला मिळेल, विद्यमान खासदार सुद्धा तयार नाही, ते सुद्धा सुरुवातीला इच्छुक होते की निवडणूक लढवणार. हे सगळं चालू असताना शिवसेनेची उमेदवारी हेमंत पाटलांना जाहीर झाल्याबरोबर काँग्रेसचे सगळे दिग्गज पळून गेले. एकही जण तिकीट घ्यायला तयार नाही. याला म्हणे उभं राहते, म्हणे नको नको माझी इच्छा नाही. याला म्हणे तू उभा राहा बापू काँग्रेसकडून, राष्ट्रीय पक्षाकडून, मागच्या वेळेचा खासदार विनिंग सीट आहे, तुम्हाला तिकडे तो नका म्हणते. दुसऱ्या उमेदवाराला फोन केला ते not reachable, तिसऱ्याला फोन केला ते आउट ऑफ कव्हरेज एरिया, सगळे उमेदवार आउट ऑफ कव्हरेज पळून गेले. म्हणजे काँग्रेसवाल्यांना एकही उमेदवार मिळेना. अशी अवस्था झाली, यांना कोणता पक्ष मिळेना आणि काँग्रेसवाल्याला उमेदवार मिळेना. या दोघांनी जाडजूड लावून घेतली आणि शेवटच्या दिवशी आधी तिकीट आणि नंतर पक्षप्रवेश. लोकशाहीचा गळा घोटायचं काम.
Dattatray Shigukar, Star News, Aundha Nagnath.